अंत करणं चांगलं आहे, पण आंबलीचं किती महत्व आहे आज.
आज आंबील मग मग म्हणूनच तुम्हाला विचारलं, आज आंबील सोडून गावाला कसं चाललं?
नाही, त्याच्यासाठी चाललं.
ते अडचण आली, तुमचं कोणतरी वारलं, ती काही गोष्टी पाळाव्या लागते.
जिलेबी ती घेतली ना.
घेतली का?
तस कसं रिकामं जायचं मग?
हा, आता तिथं उंडे खायचे, आंबील प्यायची, मग आपण बी काहीतरी घेऊन जावं.
हा मग.
नमस्कार, मी रमाकांत हसगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी. तेर या ठिकाणी आज बस स्टँडवर आपण आलेलो आहोत. तर आज प्रत्येक शेतकरी आपल्या आपल्या शेतात काळ्या आईची पूजा करीत असतो. आज या ठिकाणी आपण एक बस पाहताय पाठीमागं, तर ते त्यांची येळामावस्या कशी आहे आपण त्याची थोडीशी बाईट घेऊ. झालं चालू. साहेब, आज येळामावस्या आहे, तुम्हाला शेती आहे का?
आहे ना.
मग आज वेळामावस्या आहे, आज येळामोशाचं आपल्या आपल्या शेतात काळ्याची पूजा करायची असते, तिथं सगळं सहकुटुंब, मित्रपरिवार असा जेवण करायचं असतं, वनभोजन करायचं असतंय. आज तुम्ही ड्युटी करताय.
आता गेल्यावर करायचं. सणासुदीला सुट्टी नसते ना मला.
आधी सेवा.
अगोदर सेवा. सेवा केल्यामुळे तर भाकर भेटते ना आपल्याला.
मग आता तुमची सुट्टी कधी होणार आहे?
12, 12:30ला.
मग पुन्हा शेतात जायचं. आज सगळ्या शेतात 10 वाजताच पूजा होत असते आता.
आमची थोडी लेट होणार.
कारण आधी जनतेची सेवा करायची.
अगोदर जनतेची सेवा, नंतर आपली सेवा आपल्या घरची.
वेळ होते पूजा करायला झाला, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
काय नाही, थोडं दुःख वाटतंय, पण काय करता.
आणि इतरांची सेवा करण्यात समाधान आहे.
समाधान आहे.
पण कसं चालतंय एसटी ह्याची व्यवस्थित चालतेच का?
चालते, चालते, चांगलं आहे की. Thank you.
पाहतोय आपण आले होत तेर बस स्टँड मध्ये. ते धाराशिव जिल्ह्यातील एक प्रमुख गाव तेर आहे, या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी कंट्रोलर, तेर बस स्टँडचे कंट्रोलर आहेत, त्यांची पण आपल्याला चर्चा करायची, त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची, कारण आज येळामोशाचा सण आहे. तर सर, आपलं नाव सांगा.
कुदळी बाळासाहेब.
बरं, आज येळामावस्या सण आहे, तुम्हाला शेती आहे का?
आहे की.
आहे का? मग मला सांगा, प्रत्येक कोण आमदार असो, खासदार असो, आपल्या आपल्या शेतात काळ्याची पूजा करणं, सहकुटुंब मित्रपरिवारासह वनभोजन, जेवण, हे ते आंबील, ही ती मस्त एन्जॉय असते. पण तुम्ही आज इथं ड्युटी करायला दिसायला, काय वाटतं तुम्हाला, काय त्याच्याबद्दल काय सांगा?
एसटी म्हणजे असं आहे की जे जनतेच्या सेवेसाठी आहे, त्यामुळं पहिली जनतेची सेवा करायची, नंतर आपलं बघायचं.
आधी जनते सेवा.
मग काय करायचं?
आता जे जे बाहेरून येणार आहेत त्या मुशाला शेतात जाणार, त्यांना आधी पोहोचवायचं, त्यांचं सगळं करायचं.
हो, त्यांचं कामच आहे ना.
मग आता तुम्ही कधी पूजा करणार जाऊन?
आता काय संध्याकाळी सगळीच.
संध्याकाळी.
घरच्यावर सगळं भागून टाकलं, काय करायचं.
म्हणजे एक तुमचा एक त्याग आहे जनतेसाठी, जनतेची सेवा करायची, त्यासाठी आपलं राहील तर हरकत नाही, पण जनतेचं काम आधी करायचं.
मग काय. हम्म. हम्म. बरं.
बरं, कसं एसटी महामंडळाची सेवा कशी चालते?
आहे सध्या थोडं जरा गाड्या कमी असल्यामुळे जरा.
बरं, बऱ्याच गाड्या अधूनमधून बऱ्याच ठिकाणी असं फेल झालेल्या दिसते पडते, काय त्याविषयी काय वाटतंय तुम्हाला?
काय झालं, गाड्याची संख्या थोडी कमी झालेली आहे. बरेच जण आता गाड्या आणि नवीन आलेल्या आहेत, जुन्याच गाड्या आहेत. थोडं रिपेअर करण्यामध्ये थोडं काहीतरी थोडं आपलं
बरं, पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री परिवहन मंत्री आहेत ती, त्यांनी मागं काय गाड्या दिल्या होत्या?
आहेत की. दिले होते, 10 गाड्या दिल्यात. परत आता 10 दिले त्या, ती परत दुसऱ्या डेपोला दिले गेले ती गाड्या.
50ची घोषणा केली होती त्यांनी, 50 गाड्या दिली.
देतील आणि येणार आहेत सध्याला नाही आणि पुढच्या मध्ये दिले.
सध्या एसटी महामंडळाचा कारभार चालू आहे आणि कसं आहे, गोरगरिबाची लाडकी लालपरीच आहे, लोकांना तेच पाहिजे, पण तुमच्याकडून सर्व्हिस बी मिळायला पाहिजे, हे महत्वाचं आहे त्यांना.
चालू आहे. हो आहे. मिळते, पण सध्याला थोडं कामगार कमी आहे. रिटर्न झाले लोक, भरती केले नाही, भरती झालं.
नवीन भरती अजून चालू झाली नाही,
हां, मग हेच लोक डबल असल्यामुळे जरा काय थोडं होती गैरसोय.
मग त्याच्यामुळे तुम्हाला संध्याकाळपर्यंत थांबावं लागलं. जर कामगार जास्त असते तर एक जण दुपारपर्यंत असता तुम्ही, हो असं झालं असतं.
हो, असते की डबल ड्युटी असते. कमी असल्यामुळे एकच सिंगल चालतं सध्याला.
तर चालतंय, आपण कंट्रोल आहे तिथले तेर बस स्टँडचे, त्यांची पण आपण प्रतिक्रिया घेतली. आज वेळ अमावस्या आहे, आज प्रत्येक शेतकरी, आमदार, खासदार सुद्धा आपल्या आपल्या शेतात गेलेत, पण यांना जनतेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी बसावं लागले. आपण ड्रायव्हरची पण प्रतिक्रिया घेतली, ड्रायव्हर कंडक्टर आहेत, शेतकऱ्याची सेवा करण्यासाठी ते ड्युटी करतात. बाकीचे मोठमोठे आपल्या आपल्या शेतात जाऊन पूजा करायला, तर यांना फक्त जनतेची सेवा करायची, नंतर मग आपली पूजा किंवा काय. आता आंबील ही प्यायची असते, आता संध्याकाळी जाऊ घरी जाऊनच आंबील.
हो, संध्याकाळी.
<laughs> तर आंबील हा येळमावश्याचा मराठवाड्यातला हा सण आहे आणि आंबील हा खास पदार्थ येळमावश्याचा असतो. तर यांना आता जनतेची सेवा करण्यात, यांना आता आंबील यांच्या नशिबात आता संध्याकाळीच, बाकीच्या शेतकऱ्यांनी आतापासून चालू झाली आंबील प्यायला, पण यांना आता संध्याकाळीच ते नशिबात, कारण आधी जनतेची सेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा, ती सेवा करायला लागली. ठिकाणी आपण पाहतोय इथं बस स्टँडमध्ये काही पॅसेंजर आहेत, काही गावाकडे जाण्यासाठी म्हणजे येळामावश्याला जाण्यासाठी लोक आलेले आहेत, त्यांची पण आपल्याला प्रतिक्रिया जाणून घ्यायची.
भाई, तुझं नाव काय?
श्लोक.
कुठलं आहे?
कोळेवाडी.
कुठं चालला होता?
पाटोदा.
पाटोद्याला काय?
आंबा ती सण साजरा करण्यासाठी.
येळामोशा.
हा.
येळामोशा साजरी करायला.
हम्म.
मग तो कोळेवरेला नाही का येळामोशा?
मामाला बोलिलंय.
मामाच्या इकडे करायची वे. मग आता एसटीला थांबला का?
हा.
मग आता तिथं कसं कसं साजरा करणार? काय काय खाणार, काय पिणार?
ताक.
आंबील असते, आंबील, ताक नसते.
आणि
आंबील असते. लय पेशी नाही, डोळे सुचते.
बर.
बरं का?
हो.
हम्म. चला कॅमेरामन या इकडे जरा. मामा, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव अच्युत.
संपूर्ण नाव सांगा की.
अच्युत तात्याराव यशवंत.
कुठले?
आणि पाटोदा.
पाटोदा.
आंबेजोगाई तालुका.
ममदापूर पाटोदा.
ममदापूर.
बर बर बर. मग आता हे ह्याची बाईट घेतली, तुमचं नात नातू आहे का?
ही नातू. ही नातू.
बर बर बर.
ती गाडीवरचा नातू.
मग ते तिकडं येळमुशासाठी तिकडे घेऊन चालले?
हा, ही तिकडे घेऊन
बरं, अंबाजोगाई म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आहे.
हा, बीड.
तिथं असते का येळमावस्या?
हा, असती ना.
परभणी जिल्ह्यामध्ये नसते.
हा.
इकडे सोलापूर नाही, ते थोडस लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये असते येळमावस्या.
हा. हम्म.
तुमच्याकडे बी असते का?
आमच्या इकडे बी असते हा.
मग ती आंबील ही असते का चांगली? आंबील ही असते का?
आंबील ही असते चांगली. हो.
बर, बर, बर.
हम्म.
तर चला आपण आणखीन काही प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय तुमचं नाव काय?
प्रतिभा हरिदास धामरे.
कुठले?
इथले तेरचीच आहेत.
चर्चेत. आता कुठे निघाले?
डोकीला.
डोक्याला कशाला?
वेळ अमावस्याला.
वेळामावस्याला.
हा.
मग डोक्याला कोणाच्या येतं म्हणजे?
नंदच्या घरी. ननंद हा.
मग आता इथं एसटीला थांबले?
हो.
काय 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 मग इथून काय काय घेतलं का नाही काय येळमावस्याला काय?
मग जिलेबी ती घेतली ना.
घेतली का?
तस कसं रिकामं जायचं मग?
हा, आता तिथं उंडे खायचे, आंबील प्यायची, मग आपण बी काहीतरी घेऊन जावं.
हा मग.
बरं, बरं. चालतंय, चला आणखीन आपण काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. ताई, काय नाव तुमचं?
राणी लोखंडे.
कुठले?
इथले तेर मधले.
तेरमधले. आता कुठे निघाले?
येळामुसाठी.
कुठं?
बहिणीच्या इथं खंबसवाडीला.
कम तालुक्यात खंबसवाडी.
हो. आता गाडी येते ना 11:30.
हा कोणा मुलगा आहे का?
हा.
तुझं काय नाव?
रणवीर हनुमंत लोखंडे.
कितवीला आहे?
नववी.
नववीला आहे का? कुठल्या शाळेत?
महाराष्ट्र संत विद्यालय तेर.
मग आता दोघ जण येळामावस्याला निघालो. काय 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 घेतलं सोबत?
पावभाजीचा बेत केलाय.
पावभाजी.
हा, भात.
आता तिथं गेल्यावर तिथं ते उंडे असते, आंबील असते, भजी असते, वेगवेगळ्या सगळ्या भाजीची मिक्स करून.
हो हो, असते.
आमच्या घरी शेत नाही, तिथं बहिणीची तर करते ना सगळं.
मग कसं आहे, या सणा दिवशी प्रत्येकाच्या शेतात येळमाशी असते आणि ज्याच्याकडे शेत नाही ते आपल्या आपल्या मग कोण मित्र परिवार असेल, पाहुणे रावळे त्यांच्याकडेच येळामाशी करतात. बरं, हा त्यांच्याकडे जाते, तिथं साजरी करतात. कसं वाटतंय आता या तुम्ही तिथं जाऊन येळामाशी हे करणार, सगळे मित्र परिवार सहकुटुंब येळामाशी असते, काय वाटतं ह्या सणाविषयी काय वाटतंय?
उत्सुकता राहते किती म्हणजे वेळामावस्या आमच्या घरी शेत नाही, दुसऱ्याच्या शेतात जाऊन हे असते.
म्हणजे एन्जॉय होतोय दिवसभर.
हा. हो. हे करायचं ते करायचं, <laughs> बस पाहुणे रावळे सगळे गोळा होते.
आणि जेवणाचा ते आनंद वेगळाच, पाचशे पकवून नसते पण आंबील ही ती म्हणजे असतो आनंद वेगळाच असतो.
हो.
नाही, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव प्रभावती रामलिंग फरसडे, फरसडवाडी.
कुठले? थोडं मग आता बस स्टँडवर कशाला बसलो?
होय, गावाला जायला.
पुण्या गावाला?
सावळ्याला.
सारवलं जायचं कशाला?
काय बी असते किंवा सणाचं जायचं नसते पण काय.
आवाज आज येळामावशी सण आहे म्हणून म्हणलं येळामावशी आहे.
वेळामध्ये पाहुणे वारलेले, मग दिवसाचं हाय, त्याच्या पायी तिकडे बी आम्हाला आज आडवं आलं, आमच्यातला मुलगा एक वारला, मग आपलं जाऊन येऊ म्हणलं, भेट देऊ. नाहीतर आज आनंदाचा दिवस
ते आता कोण वारलं की सण हे आपण साजरा करत नाव.
करीत ना. हा, मग त्याच्या पायी मग जाऊन भेटून येऊ म्हणलं. आज दिवसाचं बी असलं तरी रीत मारुती करावीच लागते.
करावं लागतं, करावं लागतं.
आज सण बी असला आणि काय बी असलं तर करावंच लागतं.
काही सण बी असला तरी काही गोष्टी कराव्या लागतात.
मग आज मुलगा वारलेला, ते बिगर लग्नाचा तिसरा दिवस होता आमच्या गावातला, ऐकण्यात बी असेल. मग ती केल्याशिवाय भागत नसते म्हणून निघाली, आता पुन्हा चालली सावळ्याला चालली.
या ठिकाणी आपण पाहतोय काही बससाठी बसलेले पॅसेंजर आहेत, कोणाला कुठे जायचंय.
आनंद करणं चांगलं आहे, पण आमलीचं किती महत्व आहे आज.
आज आंबील मग मग म्हणूनच तुम्हाला विचारलं, आज आंबील सोडून गावाला कसं चाललं?
हा हा, नाही, त्याच्यासाठी चाललं.
तर ते अडचण आली, तुमचं कोणतरी वारलं की काही गोष्टी पाळाव्या लागते.
हा.
तर या ठिकाणी आपण पाहतोय काही पॅसेंजर, कोण येळामुशाला, कोण कोणाच्या काही अडचणी, कोण वारलं, कोणाचं दिवसाचं आहे, कोणाचं श्राद्ध आहे, अशा गोष्टी पण सण सोडून करावं लागते. आपली ती संस्कृती आहे, परंपरा आहे. तर या ठिकाणी धाराशिव कळंब गाडी तेरच्या बस स्टँडवर आलेले ते प्रवासी कुठे चालले आहेत, कशासाठी चालले आहेत, त्याची पण आपण ठिकाणी धाराशिव कळंब गाडी तेरच्या बस स्टँडवर आलेले ते प्रवासी कुठे चालले आहेत, कशासाठी चालले आहेत, त्याची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. मावशे, काय नाव तुमचं?
हा?
नाव काय तुमचं?
साखरबाई खोत.
कुठले तुम्ही?
गर्दनवाडी.
आता कुठं चाललो?
गर्दनवाडीला.
कशाला चाललो?
शेतात येळा मशाला.
येळामावशी आहे का आज? येळामावशीला मग तुम्ही राहतो कुठं?
धाराशिवला.
धाराशिवला राहतो का? मग येळा म्हशीसाठी शेतात चाललो.
मग.
काय काय केलं येळा म्हशीचं बेत, काय काय केलं मग? काय अहो ते उंडे आंबील असते की.
काय ना, आम्ही साधं भोळच आहोत. हा, केले.
केले का ते?
हा.
मग घेऊन चाललो काय का ह्याच्यात ही आंबील आहे, आंबील मस्त आंबील सगळं धाराशिवून तयार करून घेऊन चाललो.
हा.
बर बर बर. मग आज काय वाटतं येळा म्हशीचं? वर्षभर नाही पण आज येळा म्हशीचं शेतात जाऊन सगळे मित्र परिवार हे.
जेवायचं. हो, करतो.
सर, तुमचं नाव सांगा.
हॅलो. बापू खोत.
कुठं चालले?
शेतात.
म्हणजे गोवर्धनवाडीला?
हा, गोवर्धनवाडी.
आज येळा म्हशी सण आहे.
हो.
कसं कसं आता बरेच जणांना तिथे मित्र परिवार आहे, बोलावलं असेल शेतात.
परिवार सगळा माझा इथं गोवर्धनवाडीला आहे सगळा.
हा हा.
आम्ही आता नोकरीच्या ठिकाणी होतो धाराशिवला, ते आता शेतात चाललो.
तिथं राहत असून सुद्धा येळामावश्याचं गावाकडेच यायचं, दरवर्षीचा नियम.
हा. दरवर्षी नाही, दरवर्षाला येतो हाय तो, आम्ही हाय तो बरी येणार असं आहे.
आणि येळामावश्या म्हणजे कसं आहे, आपले काळी आईची पूजा करणं, सेवा करणं.
हो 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 हो.
तर या ठिकाणी काही पॅसेंजर आहेत, आपण चर्चा करू. काय नाव आपलं?
कृष्णा, बोला की.
कुठं निघाले?
गावाकडे निघालो बघा.
कोणतं गाव?
आडस, बीड.
आडस, बीड जिल्ह्यामध्ये?
हो.
केज तालुक्यात?
हो, केज तालुक्यामध्ये.
कशाला निघाले? बरं, बीड जिल्ह्यात या अमावस्या असते का?
हो, असते ना.
असते का?
हो.
काही उस्मानाबाद, म्हणजे धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यात परभणीला नाही.
नाही, बरोबर आहे. आमच्या घरी पण शेती आहे.
बीड जिल्ह्यात असते का?
हा, बीड जिल्ह्यात पण असते. आमच्या घरी पण शेती आहे आमची, मग त्यामुळेच चाललोय मी पण.
या अमावस्याला चालली.
असं नाही की कुठं अमावस्या नाहीच.
नाही नाही, सोलापूरला नाही, फक्त मराठवाड्यातच काही जिल्हे आहे. हे पूर्ण
मराठवाड्यातच असते,
सोलापूर कुठे आहे?
सोलापूर जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात हा सण नाही, मोजक्या एक पाच सहा जिल्ह्यामध्ये आहे.
हो हो.
मग तुमच्याकडे कशी साजरी केली जाते अमावस्या, येळा अमावस्या?
कसं म्हणजे असंच आपलं आंबेल बिंबेल सगळं हे रानामध्ये जाणं वगैरे सगळं पूजा बिजा करणं, ते सगळं तेच आपली जी पद्धत आहे त्याच पद्धतीने.
म्हणजे इथले सर.
हा.
आणि इथल्यापेक्षा लातूर जिल्ह्यात लय मोठं असतंय ते, घरून घरून बैलगाडीत वाजत गाजत बँड लावून शेतात जातात लोक.
हो, जास्त थोडं जरा असतं वेगळं.
लातूर, निलंगा.
लातूर, निलंगा त्या भागात मोठी, हो मोठी असते तिथं त्या जिल्ह्यात. मग तेच आम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून कुठं कशी असते हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
कसं हो हो.
पूर्ण नाव सांग.
ऐश्वर्या घुले.
कुठलं गाव?
केज.
केस. मग आता इकडं कुठे गेली होती?
म्हणजे मी धाराशिवला शिकायला आहे, तर गावाकडे चालले.
शिकायला आहे का? धाराशिवला कुठल्या कॉलेजला?
KT Patil college.
KT Patil. KT Patil pharmacy आहे, इंजिनिअरिंग आहे?
बी
बी फार्मसी.
किती वर्ष आहे?
Final year.
Final year आहे का? बरं, मग आता गावाकडे कशाला चालली?
वेळ अमावस्याला.
वेळामावश्याला. तुमच्या बी घरी असते वेळामावस्या?
असते.
बरं, येळामावश्याला कस कस काय काय असतं बेत तुमच्या इथं? आमच्या धाराशिव जिल्ह्यात वेगळं असतंय, तुमच्याकडे वेगळं काय असतंय का तसं ते?
आमच्या इथं काही नाही, वरण फळ करतात, नंतर पाच पांडवांची पूजा करते शेतामध्ये, झालं, शेतात जेवण करते.
आंबील?
हा, आंबील पण करतात की, आंबील तर महत्वाची.
सगळ्यात महत्वाचं आंबील येळामावश्याला.
हा.
होय. दिदे, तुझं काय नाव?
क्रांती कांबळे.
तू कुठली?
मी केजची.
केजची.
हा, धाराशिवला असते.
कुठल्या आहे? म्हणजे हिच्या सोबत असते का?
बीएससी नर्सिंग करते मी केटी पाटीलला.
केटी पाटील.
हा.
बरं, मग आता तुम्ही येळामावश्याला चालली?
हा, वेळामावस्यासाठी चालले.
आता गेल्यावर आंबील किती प्यायची?
<laughs> एवढे नाही, थोडीशी.
जास्त पेले की डोळे सुजते. मला स्वतः लय अनुभव आहे. आम्ही पत्रकार म्हणून काय करतो, प्रत्येकाच्या येळामावश्याला जातो, प्रत्येकाचा एक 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 ग्लास, इतके ग्लास होते, सकाळी पूर्ण डोळेच उघडत नाही, डोळे सुजते. तर असा अनुभव आहे. तर आपण पॅसेंजरची सुद्धा प्रतिक्रिया घेतल्या. हा येळामावस्या शेतकऱ्याचा असा सण आहे, या सणाला प्रत्येक जण आपल्या आपल्या शेतामध्ये जाऊन काळ्या आईची पूजा करणं आणि जे वनभोजनाचा आनंद आहे आणि त्यातले त्यात स्पेशल आयटम म्हणजे आंबील. आपण ताईंची बघितली, आजीची आंबील हे घेऊन चालले तिथूनच. तर खरं तर आजी ती आंबील बघून आताच पिऊ वाटायली होती. हा?
प्या. काय तुम्ही.
चला, थोडस आपण पिऊ, बघू टेस्ट कशी आहे आंबीलची बघू. हा. काय येळामावश्याचा स्पेशल आयटम असतो आंबील.
आंबे.
तर ते प्यायलाच पाहिजे. बस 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 बस. आता आजी, आता मला दिली, सगळेच मागतील. हा?
चला आंबील प्यायला, चला आंबील प्यायला, चला आंबील प्यायला.
कोणती न्यूज आहे? तर छान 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 आंबील छान आहे. साहेब, तुमचं नाव सांगा.
बीटी पवार.
कुठले गाव?
तेर.
प्रॉपर तेरचे. आणि मग आज शेती असेल तुम्हाला?
हो.
मग आज आपण आज शेतात पूजा करायची असते, आंबील प्यायची असते.
हो ना मग. आता वापस यायचंय.
त्यांचे घरचे असते.
घरी आहेत ना, आई वडील आहेत.
भाऊ आहे. आधी सगळ्या शेतकऱ्याची सेवा आधी करायची आणि पुन्हा आपली पूजा आणि पुन्हा आपली आंबील.
हो.
चालतंय. धन्यवाद साहेब.